वरून कीर्तन आतून तमाशा असं जी काय म्हण आहे ते असं मी म्हणणार नाही. आतून वरून कीर्तन आतून तमाशा असं अजिबात म्हणणार नाही. मी तमाशाला बदनाम करणार नाही. इंदुरीकर देशमुख महाराजांनी जरी कीर्तनाचा तमाशा केला असला तर मी तमाशाला बदनाम करणार नाही आणि मी असं नाही मुळीच नाही म्हणणार. आतून कीर्तन वरून तमाशा, आतून कीर्तन असं म्हणून मी तमाशाला बदनाम मुळीच करणार करणार नाही आणि ते कुणी करू नये. तमाशा विनाकारण बदनाम झाला. इथल्या समाज व्यवस्थेनं तमाशा हा बदनाम केला. तमाशा कलावंतानं, तमाशा तमासगीर, तमाशा स्त्री पुरुष कलावंतानं अरे उपाशी पोटी पोटाला पीळ मारून महाराष्ट्राची तमाशा ही लोककला लोककला व जपली. पण ह्या कलावंत लोक तमाशा ही लोककला जपणारे कलावंत मात्र सरकारला आणि महाराष्ट्राला जपता आली नाही. तरीसुद्धा त्यांनी कधी तक्रार नाही केली. तरीसुद्धा तमाशा हा कला लोककला ही बंद करणार नाही अशी कधी त्यांनी मग कधी म्हणणार नाही. कित्येक तमाशागीर तमाशा तमाशागिरावरती तमाशा मंडळावरती अन्याय अत्याचार हल्ले झाले, त्यांचे तंबू जाळले झाले, त्यांची कणात त्यांची तंबू जाळले झाले, महिलावरती अत्याचार केला. इतके ट्रोल, इत नुसते ट्रोलच नाही, एवढे अत्याचार केले सुद्धा तमाशा हा कलावंत लोककला आम्ही सोड सोडणार अशी कधी तक्रार केली नाही. आणि अरे राष्ट्रपती विजेती महान लावणी सम्राज्ञी, महान ला महान तमाशा कलावंतीन राष्ट्रपती विजेती विठाभाऊ नारायण विठाभाऊ मांग नारायणगावकर यांनी आयुष्याच्या शेवटी राष्ट्रपती पदक मोडून विकून स्वतःला जगावं लागलं. स्वतःला पोटाला पीळ मारून स्वतःची उदरनिर्वाहाचा सुद्धा प्रश्न कित्येक विठाभाऊ नारायणगाव सारखा सारख्या कित्येक इमानदार कला कलाकाराला आयुष्यावर आयुष्याच्या शेवटी पोटभर अन्न मिळालं नाही, साधा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुद्धा सुटला नाही. तमाशगीर स्त्री पुरुष कलावंत आयुष्याच्या शेवटी त्यांची हेटाळणी झाली, उपेक्षा झाली. त्या आयुष्यभर तमाशगीर हा कर्जबाजारी झाला, गरीब झाला, पण कीर्तनाचा तमाशा करणारे इंदुरीकर देशमुख मात्र कोट्याधीशी झाले. हे म्हणून तमाशा बदनाम करू नका. तमाशानं समाज बिघडला नाही आणि कीर्तनानं तो सुधारला नाही ही म्हण सुद्धा मला खोटं आहे. कीर्तनानं निश्चित समाजाचं प्रबोधन झालं, पण तमाशानं बिघड लोक बिघडले नाहीत. लोक कलावंत करमणूक मनोरंजनातून प्रबोधन सुद्धा झालं, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. याच इंदुरीकर देशमुखांनी कधी काळी गौतमी पाटील वर सुद्धा टीका केली होती.
की गौतमी पाटील एवढे एवढे पैसे घेते, मानधन घेते म्हणून टीका टिप्पणी केली केली होती. परंतु गौतमी पाटील यांनी प्रामाणिकपणे माझा ही लावणी शो नाही, लावणीचा कार्यक्रम नाही, तर मी डीजे डीजे कार्यक्रम आहे, डीजे शो आहे असे तिने स्पष्टपणे कबुली दिलेली आहे. पण तसं कबुली इंदोरीकर महाराजांनी दिली नाही. इंदोरीकर महाराज मी कीर्तनकार नाही तर मी कॉमेडी शो आहे, माझा कीर्तनाचा कॉमेडी शो आहे अशी स्पष्ट प्रामाणिक कबुली दिली नाही. आणि म्हणून इंदोरीकर महाराज हे कीर्तनातील गौतमी पाटील आहेत. तर तर खरं तर हा गौतमी पाटीलचा अपमानच आहे, मी माफी मागतो त्यांची. परंतु इंदोरीकर इन गौतमी पाटील स्पष्ट कबुली दिलेली आहे की माझी ही लावणी नाही, लावणीचा कार्यक्रम नाही, तर माझा तो डीजे कार्यक्रम आहे. आणि तसा डीजे कार्यक्रम आहे या अर्थानं कीर्तनातील गौतमी पाटील म्हणजे इंदोरीकर महाराज असं म्हटलं तरी वावर वावगं ठरू नये. खरं तर इंदोरीकर महाराजांचं कीर्तन हे आध्यात्मिक आहे का व्यवसायाचा भाग आहे याचा सुद्धा विचार केला पाहिजे. टीका करणारा इंदोरीकर महाराजावर टीका केल्यानंतर जे प्रतिटीका करतात यांनी विचार समर्थ इंदोरकर इंदोरीकर महाराजांच्या समर्थकांनी याचा विचार केला पाहिजे, त्यांनी तपासलं पाहिजे की इंदोरीकर महाराजांचं कीर्तन हे आध्यात्मिक आहे का व्यावसायिक आहे. खरं इंदोरीकर महाराजांनी कीर्तनाचा बाजारीकरण केलं, कीर्तनाचं व्यवसायीकरण, तो व्यवसायच आहे, त्यांचं कीर्तन नाही. कीर्तनाच्या नावाखाली कॉमेडी शो आहे म्हणजे तो व्यवसायाचा भाग आहे, तो बाजारीकरणाचा भाग आहे, तो व्यवसायाचा भाग आहे. अरे महाराष्ट्रात संतांची फार मोठी परंपरा आहे. या संतांनी किती सुपारी घेऊन कीर्तन केली हो. इंदोरीकर महाराजांनी बिगर सुपारीचं एकतर कीर्तन केलंय का? दिवसातून एक दोन तीन वेळा ते कीर्तन करतात, सुपारी ठरवून कीर्तन करतात. सुपारी घेण्याची नवीन परंपरा पायंडा इंदोरीकर महाराजांनी कीर्तनात आणली. किती संतांनी आणि संत रविदासांनी, संत नामदेवानी, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी, संत सावतामाळ्यांनी, संत सावतामाळी यांनी, संत जनाबाईंनी, संत नामदेवानी, संत ज्ञानेश्वरांनी, संत अशा संतांनी किती सुपारी घेऊन लोकांकडून सुपारी घेऊन मानधन घेऊन कीर्तन केले सांगा. संत गाडगे महाराजांनी काय लोकांकडून मानधन सुपारी घेऊन कीर्तन केली? अरे लोकांना त्यांनी भाकरी मागताना सुद्धा फुकट खाल्ल्या नाही त्या संतांनी. संत गाडगे महाराजांनी त्यांच्या घरासमोरची लाकडं तोडून देऊन घरातलं काम करून मग भाकरी मागितलेली आहे, फुकाट खाल्ले नाही. आणि कीर्तनाच्या नावावर त्यांनी मालामाल झाले नाही, कोट्याधीश झाले नाही, समाजासाठी जगले.
समाजासाठी जगले, समाजासाठीच कीर्तन करत राहिले. खरं तर कीर्तनकार संत आणि संतातली कीर्तनकार यांना कुटुंब नसतं. संत ही परंपरा आहे. हे विश्वची माझे घर ही संताचा महान विचार आहे, हे कीर्तनकाराचा महान विचार आहे. हे विश्वाची माझे घर आणि ह्या विश्व ह्या कुटुंबातील सदस्यांनी आज इंदुरीकर महाराजांना आपल्या मुलीचा केलेला थाटामाटात केलेला साखरपुडा हा किती मोठा थाटामाटात करा हा त्यांचा वैयक्तिक जरी प्रश्न असला तर तो समाजाला तुम्ही साध्या पद्धतीने लग्न करा असा जी सल्ला दिला त्याची नैतिकता तुम्हाला मुलीच्या साखरपुड्यात पाळता आला नाही, पाळता आले नाही. म्हणून ते कुटुंबातील, तुमच्या कुटुंबातील सदस्य, कधी कधी कीर्तन ऐकणारे सदस्य तुम्हाला सोशल मीडियातून ट्रोल करतात, टीका करतात आणि त्याचा तुम्हाला राग येतोय, संताप येतोय आणि तुम्ही कीर्तन सोडण्याची भाषा करता. जरूर सोडा, कारण कीर्तन आणि कीर्तनाला प्रतिष्ठा लाभेल. खरंच कीर्तन आणि कीर्तनकाराला प्रतिष्ठा लाभेल. कीर्तनाचं कॉमेडीकरण बंद होईल. कीर्तनाचं व्यावसायीकरण आणि कीर्ती कीर्तनाचं व्यावसायिकीकरण हे बंद होईल. कीर्तनाला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होईल. अरे कीर्तन आज संतांना काय ट्रोल झालं नाही? या महाराष्ट्रात या समाजानं संत ज्ञानेश्वराला ज्ञानेश्वरांचा छळ केला, टीका टिप्पणी केली, आजच्या भाषेत ट्रोल. हे साधं ट्रोल नव्हतं त्यावेळेला. संत तुकारामांना ट्रोल केलं, संत तुकारामावर टीका टिप्पणी केली, छळ केला. नव्हे तर त्यांचा अभंग इंद्रायणीत बुडवला, तरी सुद्धा तो अभंग पुढा थांबला नाही. अरे कित्येक संतांचे छळ केले, खून केले, हत्या केली, अत्याचार केले सुद्धा संतांना ते कीर्तनकारांनी आपलं कीर्तन थांबवलं नाही, कधी समाजाबद्दल तक्रार व्यक्त केली नाही, त्यांचं कीर्तन कधी थांबलं नाही. ते आजही लोकांच्या मुखातून, ते आजही तर लोकांचे कीर्तनाचा गजर चालू असतो. आणि तुम्हाला साधं मुलीच्या स्वतःची नीतिमत्ता पाळता आलं नाही, जे समाजाला सांगितलंय स्वतःला ते जपता आलं नाही, जे समाजाला चांगलं सांगितलं म्हणजे स्वतःला ते वागता आलं नाही, म्हणून तुम्ही ट्रोल झाला आणि म्हणून कीर्तन सोडण्याची भाषा. अरे अनेक कीर्तनकाराला कीर्तनकाराला छळ अत्याचार केला, त्यांनी ते कीर्तन बंद केले नाही, ते थांबले नाही. आणि तुमच्यामुळे काय थांबायचं आहे? उलट कीर्तनाला चांगली परंपरा, कीर्तनाची जी परंपरा चांगुलपणा आहे ते टिकून राहील. अरे संत गाडगे महाराजांच्या मुलगा वारल्याची खबर कीर्तनात आली, त्यावेळेस संत गाडगे महाराज म्हणतात, रोज मरती कोट्यान कोटी, का रडू मी येते एकासाठी, बोला देविक नंदन गोपाला गोपाला म्हणून कीर्तन पुढं स्वस ठेवलं. अरे मुलगा वारला असताना सुद्धा संत गाडगे महाराजांनी आपली नीतिमत्ता आणि महान कीर्तनाची परंपरा जपली.
कीर्तनातील कॉमेडीकार इंदोरीकर देशमुख स्वतःची मुलगी मुला मुलीच्या थाटामाटात केलेला साखरपुड्यावरून तुम्ही ट्रोल होत असताना, मुलीच्याच मुलीच्या साखरपुड्यावरून ट्रोल होत असताना तुम्ही कीर्तन सोडण्याची बा कसले कीर्तनकार तुम्ही हा, आणि कसले महाराज तुम्ही. जरूर तुम्ही कीर्तन सोडावं आणि खरंच तुम्ही एक कॉमेडी शो सुरू करावा. इंदोरीकरी महाराजांनी जरूर कीर्तन सोडून कॉमेडी शो सुरू करावा. तुमचा जो कीर्तन करताना जो पोशाख आहे ना, फेटा, गळ्यात माळा आणि पोटात काळ, हे कीर्तनाचा पोशाख इंदुरीकर महाराज तुम्हाला शोभत ना जात नाही. तुम्ही जरूर कीर्तन बंद करावा आणि कॉमेडी शो सुरू करावा आणि सोंगाड्याचा पोशाख धारण धारण करावा. खरंच त्या त्यामुळं तुम्हाला कुणीही ट्रोल करणार नाही. खरं तर वारकरी संप्रदाय ही हिंदू धर्माची परंपरा नाही, मुळीच नाही. वारकरी संप्रदाय हा बौद्ध धम्मी परंपरा आहे. हे इंदुरीकर महाराजासारख्या कित्येक लोकांना कीर्तन करायला समजत नाही. कीर्तन करणाऱ्यामध्ये चांगले कीर्तनकार आहेत, त्यांचा मी सन्मान करतोय की ज्यांनी संतांची परंपरा कीर्तनातील अध्यात्मक ज्यांनी जपलेला आहे, असे कीर्तनकार पुढे यावे. अरे कीर्तनकार तशा कीर्तनानं आणि तशा कीर्तनकाराने समाजाचं प्रबोधन होईल.